कोणत्या वर्गाकरता उद्देशून असावा आणि आपला देखील नंबर कोणत्या वर्गात बसत असावा याचं चिंतन आपल्याला करायचं. विठ्ठल हो. देव जाणता देव जाणता आपुलिया सत्ता एकाएकी, देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्ततसे. तर महत्वाचं चिंतन असं आहे की पहिला जो वर्ग आहे जो देवाला जाणत नाही, मानत नाही, नव्हे नव्हे ज्याच्या जीवनामध्ये देव नावाची वस्तूच नाही, मग जो देवाला जाणत नाही, ज्याच्या जीवनामध्ये देवच नाही, त्याला पुन्हा देवाविषयी सांगण्याची गरज आहे का? ज्याच्या